तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बुबूसाठी शिवजयंतीसाठी जो कॉस्ट्यूम तयार केला होता तो मी स्वतःच घरी केला होता आणि तो मी तुम्हाला त्याच दिवशी दाखवेन. तर आज आम्हाला बुबूचं थोडंसं फोटोशूट करायचं होतं, मोबाईलमध्येच करायचं होतं. त्यासाठी मी लवकर स्वयंपाकाला लागले, कारण संध्याकाळी फोटो वगैरे काढायचे असतात आणि लहान मुलं माहिती आहे ना, एकदा फोटो काढायला गेले की भरपूर नखरे करतात. तर जेवण बनवत असतानाच मध्ये माझा कल्प उठला, मग त्याला मी काय बनवते ते बघायचं होतं किंवा तो मला उचलून घे असं सांगणार, म्हणून मी त्याला खुर्ची घेऊन आले आणि खुर्चीवरती उभं केलं. तर स्वयंपाक बनवत असतानाच बुबूसाठी मी ऑर्डर केलेल्या अशा दोन माळा होत्या. ही एक आहे डबल माळ आणि दुसरी एक सिंगल, त्याच्यासोबत कानातले देखील आले होते. तर बरं झालं, खरं तर हे एकवीस तारीखला येणार होतं, पण हे नेमकं त्याच दिवशी आलं आणि मला खूपच बरं झालं. तर आता जो कल्पने ड्रेस घातला आहे तो मी स्वतः हाताने तयार केला होता, मशीनची शिलाई वगैरे काही नाही. तर कंबरपट्टा आहे, हा अंगरखा आहे, तलवार मात्र विकत आणली होती, तशी मी बनवली होती, पण जत्रेत गेलो तिथे ही छान तलवार मिळाली तर ती घेतली. झिरो टोप देखील बनवला होता, पण तो वजनाला त्याला पेलवत नव्हता, म्हणून साईडच्यांनी त्याला हा फेटा दिला.